Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती देणार आहोत ती अत्यंत लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐका. ही माहिती तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, जी स्त्री या वेळेत आंघोळ करते तिचा घरी लक्ष्मी सदैव वास करते, तिचा घरी दुःख, दारिद्र्य, गरिबी कधीही येत नाही. गरुड पुराणामध्ये भगवान विष्णू म्हणतात की मानवी जीवनात प्रत्येक मनुष्याने कोणती कार्य कधी करावी याबद्दल सर्व काही सांगितले आहे. विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा, दुःखाचा सामना करावा लागत नाही व त्यांच्या जीवनात नेहमी सुख समृद्धी राहते. तसेच माणसाच्या झोपण्याची वेळ, उठण्याची वेळ तसेच आंघोळ करण्याची वेळ हे देखील आपल्या पुराणात निश्चित करण्यात आलेले आहे. एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीर सागरातील शेषनागावर विश्राम करत असतात. तेव्हा नारायण नारायण असा जप करत नारद मुनी तेथे पोहोचतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रणाम करत नारद मुनी भगवान विष्णूला सांगतात, हे देवा, आज मी पृथ्वीला भेट देऊन आलो आहे. मी पाहिल की हे देवा, पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरी पण ते दिवसभर ताजेतवाने किंवा नेहमी दुखी राहतात. हे प्रभू, त्यांच्या दुखी होण्याचे कारण काय आहे? हे परमेश्वरा, कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी आणि कशी करावी? स्नान करताना कोणते मंत्र जपावे? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे. नारद मुनी माता लक्ष्मीला म्हणतात, हे माते, मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात का राहत नाही? याचे कारण काय आहे? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, आज तुम्ही खूपच योग्य प्रश्न विचारले आहेत. या प्रश्नाचे उत्तर नक्कीच तुम्हाला मिळेल. आज मी तुम्हाला आंघोळ करण्याबद्दल जी माहिती सांगणार आहे, ही माहिती जो कोणी ऐकेल आणि तिचा प्रचार प्रसार करेल त्याचा जीवनात नेहमी सुख, शांती आणि वैभव राहील. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे देवा, या माहितीचा मी नक्कीच प्रचार प्रसार करेल. तेव्हा भगवान विष्णू सांगतात, प्रत्येक मनुष्यासाठी रोज नित्य नियमाने आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. आंघोळ करणे आपल्यासाठी अगदी सामान्य, सोपी गोष्ट आहे. हे नारद मुनी, रोज आंघोळ केल्याने मन आणि आपले शरीर शुद्ध होते, तसेच मनुष्य पूजा वगैरे धार्मिक कार्य करण्यास पात्र होतो. त्यामुळे प्रत्येक माणसाने रोज अंघोळ करावी. नारद मुनी, मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यावर तुम्हाला तुमचा सर्व प्रश्नांची उत्तर मिळतील. भगवान विष्णू म्हणतात, नारद मुनी, ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. विदर्भ देशात एक अतिशय सुंदर काशी नावाचे नगर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी गणुलाल राहत होता. त्याला तीन मुली होत्या. गणुलाल व्यापाऱ्याने आपल्या तीनही मुलींना कधीही काहीही कमी होऊन दिले नाही. त्याने तिन्ही मुलींना मोठ्या प्रेमाने आणि लाडाने वाढवले होते. त्याच्या तिन्ही मुली स्वभावाने अतिशय प्रेमळ आणि खेळकर होत्या. याशिवाय त्या दिसायला अतिशय सुंदर देखील होत्या. गणुलालने वडिलांची सर्व कर्तव्य पार पाडली. त्याने आपल्या मुलींना सर्व काही दिले, परंतु त्याने एक चूक केली.
ती म्हणजे त्यांनी आपल्या तिन्ही मुलींना शास्त्रानुसार धार्मिक ज्ञान दिले नाही. यामुळे आयुष्यात सर्व काही असूनही त्याचा तिन्ही मुलींचे आयुष्य अपूर्ण होते. कोणताही मनुष्य धार्मिक ज्ञानाशिवाय पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्यांच्या मुलीकडे नव्हते. काही दिवसांनी त्याच्या तीनही मुली तरुण झाल्यानंतर गणुलालने आपल्या तीनही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात मोठ्या उद्योगपतीशी लावले. तिन्ही मुलींचे पती मोठी उद्योगपती होते आणि सर्व मुली लग्न झाल्यावर आपापल्या सासरी राहायला गेल्या. सासरी गेल्यावर सगळ्यांचे मोठे जंगी स्वागत झाले. तिन्ही मुलींचे सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघीही सासरचा लोकांशी अतिशय प्रेमाने वागत असत. पण याशिवाय त्यांना काही वाईट सवयी होत्या. त्या तिन्ही मुली रोज सकाळी उशिरा उठायचा, रोज अंघोळ उशिरा करायचा, कधी कधी अंघोळ न करताच जेवण बनवायचा, अधूमधून अंघोळ न करताच देवाची पूजा पण करायचा. त्या तिघीचा पण सासूने त्यांना अनेक वेळेस असे करू नये म्हणून समजावून सांगितले, पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही, त्यांचे काहीच ऐकले नाही आणि त्या असेच दररोज स्वतःचे काम करू लागल्या. पण जसा जसा वेळ निघून गेला तसा त्या तिन्ही मुलींच्या सासरचा घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. त्यांचा पतींना व्यवसायात आर्थिक तोटा निर्माण होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. मग गणुलालचा जावयांनी इतराकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागू लागला. आर्थिक अडचणीमुळे त्या तिन्ही मुलींचा घरात सतत कलह निर्माण होत होता. भावाभावात मारामारी होऊ लागल्या होत्या. त्यांच्या घरात दररोज मानसिक ताण वाढू लागला. अनेक लहान मोठी संकट येऊ लागली. तीनही बहिणींना त्यांच्या सासरचा घरात पैशाची कमतरता भासू लागली. हळूहळू त्यांना त्यांचा घरातील सर्व काही गमवावे लागले आणि त्या सर्व आता एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिन्ही बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते, कारण पहिल्यापासूनच त्या मोठ्या श्रीमंतीत वाढल्या होत्या. त्यामुळे त्या तिघी पण सासरच घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांचा घरी राहू लागल्या. परंतु घरी आल्यानंतरही त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि माहेरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी मोठ्या थाटमाटात जगू लागल्या. तिथे पण त्या तिघी उशिरा उठायचा, उशिरा अंघोळ करायचा, तर कधी अंघोळ न करताच जेवण बनवायचा आणि अंघोळ न करताच जेवण जेवत असे. अशा सवयीमुळे त्यांच्या वडिलांना पण व्यवसायात तोटा निर्माण होऊ लागला. त्यांची आर्थिक व्यवस्थाही ढासळू लागली. हळूहळू तिथेही गरिबी येऊ लागली. गणुलाल भगवान विष्णूचा खूप मोठा भक्त होता. तो पूर्वीपासूनच दररोज भगवान विष्णूची पूजा अर्चना करत असे. नित्य नियमाने मंदिरात जात असे. सर्वांशी अत्यंत प्रेमाने आणि प्रामाणिकपणे वागत असे. यामुळे भगवान विष्णू त्याच्यावर प्रसन्न होते. आपल्या भक्ताची अशी अडचण पाहून एके दिवशी भगवान विष्णू साधूचे रूप घेऊन त्याच्या दारात गेले. त्याचा घरी गेल्यावर साधूला भल्या पहाटे आपल्या दारात बघून गणुलालने त्यांचे प्रेमाने स्वागत केले. त्यांचे पाय धुवून त्यांना नमस्कार केला. साधू महाराजांना मोठ्या भक्तिभावाने जेवायला वाढले. जेवण झाल्यावर साधू महाराजनी गणुलालला विचारले, हे भक्ता, मला तू खूप दुखी दिसत आहेस. तुझ्या दुखाचे काय कारण आहे ते सांग. तेव्हा गणुलाल आपल्या मुलींबद्दल सांगू लागला, कशा प्रकारे तिन्ही मुलींचा संसार मोडला आणि आता त्या तिघी इथेच राहत आहेत.
पण इथे आल्यावर पण त्यांचा नशिबी गरिबी आली आणि आता मी पण मुलींना गरिबीशिवाय काहीही देऊ शकत नाही. हे महाराज, आमचा घरी असे का होत आहे? मी कुठले पाप केले आहे का, ज्यामुळे आज आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे? कृपया मला सांगा, मी काय करू ज्यामुळे माझी परिस्थिती सुधरेल आणि आम्ही पूर्वीसारखे आनंदाने राहू लागू? तेव्हा साधू महाराज म्हणाले, हे भक्त, तुझ्या तिन्ही मुलीभोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे, त्यामुळे त्या कुठेही गेल्या तरी त्यांची नकारात्मक ऊर्जा साथ सोडत नाहीये. साधू गणुलालला म्हणाले, तुझ्या तिन्ही मुलींच्या वाईट सवयीमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ निर्माण झाले आहे. या कारणामुळेच त्या तिघी जिथे जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकट घेऊन जात आहेत. तुझ्या तीनही मुली खूप आळशी आहेत. त्या दररोज उशिरा उठतात, उशिरा अंघोळ करतात, आंघोळ न करताच जेवण बनवतात आणि ते करतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात असे दुःख, दारिद्र्याचे संकट येत आहेत. मग साधू महाराजनी त्या व्यापाराला सकाळी लवकर उठण्याचे आणि आंघोळ करण्याचे ज्ञान दिले आणि त्याचा मुलींना असे दररोज करण्याचे सांगितले. भगवान विष्णूंनी स्नानाचे 4 प्रकार सांगितले आहेत: ब्रह्मस्नान, देवस्नान, मानव स्नान आणि दानव स्नान. याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि तो सूर्योदयाचा आधी ठीक 1.5 किंवा 2 तास आधी असतो. पहाटे 3:30 ते 5 ही वेळ शास्त्रानुसार आंघोळ करण्याची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे, कारण यावेळेत वातावरणात देवांचा वास असतो. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला शास्त्रात श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे. यावेळेत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. यामुळे मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य अनेक प्रकारचा व्याधी आणि आजारापासून दूर राहतो. त्याचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरे स्नान आहे देव स्नान. पहाटे 5 ते 6 या वेळेत केलेल्या स्नानाला देव स्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांची स्मरण करून केलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशावेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर होतात. देव स्नानाचा वेळेस स्नान केल्याने शरीराबरोबर मनही शुद्ध होते आणि पवित्र होते. यावेळेस स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व सुख सोयी प्राप्त होतात. तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान. ते सकाळी 6 ते 8 या वेळेस केले जाते. या वेळेस केलेल्या स्नानास मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाचा वेळी किंवा सूर्योदयाचा अगोदर यावेळेस स्नान करणे देखील चांगले मानले जाते. यावेळेस स्नान केल्याने शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशी ऊर्जा आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते. चौथे स्नान म्हणजे सकाळी 8 नंतर स्नान करणे म्हणजे दानव स्नान.
ते सकाळी 8 ते 12 या वेळेस करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळेत स्नान केल्याने माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि नकारात्मक ऊर्जा शरीरात निर्माण होते. त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो, तो दिवसभर शरीरात राहतो, दिवसभर सुस्ती जाणवते. ही भावना रोगी असल्याची जाणीव करून देते. त्यामुळे कोणतेही काम करावेसे वाटत नाही. सकाळी 8 नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात नेहमी दुःख दारिद्र्य येते, गरिबी त्याचा मागे लागते, नेहमी आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. एवढे सांगून साधू महाराज गणुलालला म्हणतात, हे व्यापारी, तुझ्या तीनही मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे. जे लोक सूर्य उगवल्यानंतर ही आंघोळ करतात त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, चिडचिडपणा दिवसभर राहतो. त्यामुळे नेहमी त्यांच्या कामात अडचणी निर्माण होतात. म्हणून रोज ब्रह्म स्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करावे. पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना, प्रार्थना, पठन व सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात आणि आपल्याला सर्व प्रकारची सुख समृद्धी लाभते. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये. साधू रूपात आलेले भगवान विष्णू म्हणतात, हे व्यापारी, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. असा मंत्र जपल्याने आपल्या आंघोळीचा पाण्यात पवित्र गंगा नदी अवतरते आणि गंगेत स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पाप नष्ट होतात, त्याचे दुःख नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐका. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सनी कुरु. याचा अर्थ आहे, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाचा पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या व्यापाऱ्याला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा गणुलालने आपल्या तीनही मुलींना त्यांची चूक समजून सांगून त्या तिघींनाही आपापल्या सासरी सोडले आणि त्या तिघी पण सासरी गेल्यावर भगवान विष्णूंनी सांगितलेले स्नानाचे सर्व नियमाचे पालन करू लागल्या. तिघी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य देऊ लागल्या. रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर अंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि त्यांच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. यामुळे त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाला आणि आता तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. भगवान विष्णू नारद मुनींना सांगतात, प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात आंघोळीचे खूप महत्त्व आहे. प्रत्येक मनुष्याने आंघोळीनंतर केली जाणारी पूजाही खूप लाभदायक ठरते. यामुळे देवी देवता तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहतात आणि तुमच्या घरात नेहमी सुख समृद्धी राहते. लक्ष्मी तुमचे घर सोडून कधीही जात नाही. त्यामुळे सकाळी लवकर उठून स्नान केले पाहिजे. प्रत्येक मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरीही लवकर उठून स्नान करावे.
स्नान केल्यानंतर देवपूजा करावी. सकाळी 8 नंतर स्नान करणे अत्यंत अशुभ असते, ते नेहमी टाळावे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी नारदजींना स्नानाचे महत्त्व सांगितले. आता नारद मुनींना त्यांचा सर्व प्रश्नाची उत्तर मिळाली. ही माहिती जाणून नारद मुनी भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मींना प्रणाम करत नारायण नारायण म्हणत पुन्हा स्वर्गलोकात प्रस्थान करतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी नारायण आणि श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, जय श्री राम, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी. धन्यवाद.